राष्ट्रीय मिल मजदूर संघाचे खजिनदार निवृत्ती काका देसाई आपल्यासोबत आहेत. त्याचबरोबर आपल्यासोबत बोरकर काका आहेत. आपण त्यांच्याशी सुनील बोरकर काकांकडून जाणून घेतोय नेमकं कामगारांच्या पगारावरती दिवाळीच्या आधी एन एन टी सी मॅनेजमेंटकडून करून नेमका कशा पद्धतीने अन्याय झाला. निवृत्ती काका नमस्कार, आपलं स्वागत आहे. नेमकं काय घडलंय की आज तुम्हाला
आज ह्या ठिकाणी आपण जे बोललो ते आम्ही माझे सहकारी उपाध्यक्ष सुनील बोरकर साहेब, स्वतः मी त्या ठिकाणी माझं मत व्यक्त केलेलंच आहे. परंतु या लोकांनी जवळपास आता कामगारांचा दहा महिने म्हणजे आता उद्याचा अकरावा महिना चालू होतो की आमच्या लोकांचा पगार दिलेला नाही. यांनी थूक लावण्याचंच काम केलं. वेगवेगळ्या कामातून ते कसे पैसे काढायचं ते त्यांचं सगळा उद्योग चालूच आहे. मी तर म्हणेन मगाशी बोलल्याप्रमाणे मेडिकल बिलं जे ह्या लोकांनी जे सर्व एन टी सीच्या अधिकाऱ्यांनी जी घेतलेली आहेत यांची तर उच्च तरी समिती बनवून यांची चौकशी झाली पाहिजे. आज मराठी माणसांच्या नावानं आपण सर्व राजकीय पुढारी बोलतायत, मोर्चे आंदोलन सगळं चालू आहे. हा आज सत्तेत असणाऱ्या लोकांनी आम्हाला देखील पानस लावण्याचं काम केलेलं आहे. यांनी आमच्या हक्कापासून आम्हाला वंचित ठेवलेलं आहे. ज्यांनी म्हणतो ना की एक आपण संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याची आठवण आली की आमच्या डोळ्यात पाणी येत आहे, कारण ते देखील गिरणी कामगार आमच्या रक्तामासाची लोक होती. आज एकशे पाच हुतात्मे झाले, त्याच्यामध्ये गिरणी कामगारांचा तेवीस कामगारांचं बलिदान गेलेलं आहे ना. आणि त्या काळातली शंभर लोक कोटी नव्हती, नव्वद कोटी जनता होती, ते आज एक एकशे चाळीस कोटीवर जनता आलेली आहे. आज त्या जनतेच्या प्रश्नावरती ज्यांनी कपडं विणवली, ज्यांची वस्त्र अंग आपण सजवली, आज त्याच कामगारांच्या हक्कावरती जर गदा येतोय, त्याच्या नोकरीवर गदा येते, तर आम्ही लोकांनी किती शिस्तीचं पालन करायचं हा आमच्या समोर आता प्रश्न आहे. म्हणून कुठेतरी आता आक्रोश, जन आक्रोश, जनात म्हणत जनमतातून एक आता आपल्याला आंदोलनाची ठोस दिशा, जसं माझे सहकारी सुनील बोरकर बोलले तसे आमचे अध्यक्ष आणि जनरल सेक्रेटरी यांच्या माध्यमातून काही दिवसामध्ये आम्हाला जन आक्रोश आंदोलनाचा देखील जे मुंबईच्या बाहेर कामगार असतील, मुंबईत कामगार असतील, ते सगळे सहयोगी कामगार, वाचनवाढ, क्लेरिकल स्टाफ हा सर्व मैदानावरती रस्त्यावर उतरल्याशिवाय आम्ही आता आमचं नेतृत्व स्वस्थ बसणार नाही, कारण आता अंत होत चाललेला आहे. ह्यांना बडगा दाखवल्याशिवाय कायदेशीर आमची लढाई चालू तर आहेच, परंतु हे कायद्याला देखील जुमानत नाहीत. एवढंच नाही तर हायकोर्टातून आम्हाला ऑर्डर मिळाली आहे, यांना पकड वॉरंट आहे.
आणि त्या पद्धतीनं आम्ही देखील ते पाऊल उचलणार आहोत. या ठिकाणी मी एवढंच नमूद करू इच्छितो.
नेमका मुद्दा काय आहे? तुम्ही आता थोड्या वेळापूर्वी गेट सभेमध्ये बोललात की अधिकाऱ्यांनी स्वतःच्या पेन्शनचा आपला पॉलिसीचा हप्ता भरला, मेडिकल पॉलिसीचा हप्ता भरला, परंतु तुमच्या तोंडाला पान पुसलं. नेमकं काय घडलं?
नेमकं असं आहे की गेले कोविडच्या नंतर या गिरण्या बंद ठेवून लोकांचा पगार या लोकांनी दहा दहा महिने पाच पाच महिने थांबवून ठेवलेला आहे. आजही जवळजवळ दहा दहा महिने दहा महिन्याचा पगार यांचा देण्याचा बाकी आहे. वेळोवेळी आम्ही त्यांच्याकडे आंदोलनं केली, विनंत्या केल्या, पत्रव्यवहार केला, कोर्टातून ऑर्डरही आणल्या, परंतु त्याने यावेळेला दिवाळीच्या ऐन सणाच्या दिवशी त्यांनी लोकांच्या तोंडाला पानं पुसली अशी आणि स्वतःचा स्वार्थ कसा साधून घेतला हे बघा. दहा महिन्याचा पगार शिल्लक असताना ह्याने पंचवीस टक्के आणि साडे बाहेरच्या लोकांना साडेबारा टक्के देण्याचं नाटक फक्त केलं आणि लोकांच्या त्या पगारातून पी एफचे पैसे आणि ई एस आयचे पैसे पूर्णपणे कापून घेतले. म्हणजे जरी पंचवीस टक्के पगार दिला तरी लोकांच्या हातामध्ये जो पाच सहा हजार रुपये पगार यायला पाहिजे तो फक्त एक ते दीड हजार रुपये फक्त पगार आला. आणि जे पी एफच्या नावाखाली आणि ई एस आयच्या नावाखाली पैसे कापून घेतले ते पैसे या अधिकाऱ्याने आपलं मेडिकल बिल पास करण्याच्या मार्गी लावलंय असं आम्हाला त्यांची शंका येते. कारण त्यांची मेडिकल बिलं ही तीन तीन चार चार लाखाची प्रत्येकाची असताना ती पास होतात, ते पेमेंट केलं जाते, मग ते पैसे आले कुठून? आणि या लोकांचे पी एफच्या नावाखाली आणि ई एस आयच्या नावाखाली जे पैसे कापले ते त्यांनी अद्यापही भरलेले नाहीत. याचा अर्थ ते पैसे त्यांनी तिकडे वापरले असतील. गेले दहा महिने त्यांनी लोकांचे पी एफचे पैसे भरलेले नाहीत, ई एस आयचे पैसे भरलेले नाहीत. लोकांना डॉक्टरचे सर्टिफिकेट आपला जे काही मेडिकल बेनिफिट असते ते मिळत नाहीये. पी एफमध्ये लोकांनी लोन काढले सगळ्यांनी, काही एक पैसा ठेवला नाही, पण पी एफमध्ये पैसे भरत नसल्यामुळे पी एफमधून सुद्धा त्यांना पैसे दिले जात नाहीयेत. म्हणजे अशा प्रकारची लोकांची दुर्दवस्था दुर्दवस्था झाली असताना हे नालायक लोक त्या पैशाचा वापर आपली मेडिकल बिलं घेण्यासाठी, आपले नेहमीचा रोज रोज पेट्रोलसाठी, चहासाठी वापरण्यासाठी पैसा वापरतायत. हे यांना बरेच दिल्लीमधून पैसे येतात, पण कामगारांचा पगार द्यायला यांच्याकडे पैसा नाही. ही फार खेदाची गोष्ट आहे.
एवढा गंभीर आरोप तुम्ही करतायत मॅनेजमेंटवरती, तुमच्याकडे काही पुरावा आहे की फक्त आरोप करायचा म्हणून आरोप केला जातोय? याच्याने गिरणी कामगारांची माती भडकली जाईल आणि नको ते घडण्याची शक्यता आहे. नेमकं तुमच्या आरोपाला पुष्टर्थ काय आहे?
नेमकं आरोपाला पुष्टी अशी आहे की जर त्या लोकांनी त्या लोकांनी जर मेडिकल बिलं आणि जे काही त्यांचे बेनिफिट जे ट्रॅव्हलिंगचे पैसे असतात हे सगळे घेतलेले पुरावे हे मिलमधूनच घेतले जातात. त्यामुळे मिलमध्ये जी वाउचर बनवली जातात किंवा मेडिकल बिलं पास केली जातात आणि त्यांचं पेमेंट केलं जाते डायरेक्ट, हा मिलच्या ह्याच्यावर व्यवहारावर अकाउंट डिपार्टमेंटमध्ये ते आपल्याला समजू शकते. आणि म्हणून आम्ही आरोप करतोय की लाखो रुपये देण्यासाठी यांच्याकडे पैसे आहेत आणि लोकांचे पंचवीस टक्के साडेबारा टक्के आणि त्यातून पी एफचे आणि ई एस आयचे पैसे कापून घ्यायचे आणि लोकांना ऐन दिवाळीच्या सणाला फक्त हजार हजार रुपये देऊन त्यांच्या तोंडाला पानं पुसायची, एवढा निर्लज्जपणा हे लोक करू शकतात. कारण मी तुम्हाला सांगतो, आम्ही कधी जातीवाद केला नाही. मगाशी देसाई साहेब मगाशी म्हणाले, परंतु आज इकडे आलेले परप्रांतीय लोक आलेले आहेत, त्यांना धड मराठी बोलता येत नाही, त्यांना धड हिंदी बोलता येत नाही. आमचे कामगार पुढारी जे प्रतिनिधी कार्यकर्ते आहेत त्यांना जर काय विचारायला गेले त्यांना ते कळत नाही आणि मग त्याची उत्तरं ते भरमसाठ काय देतात. हा एक त्या ठिकाणी फार मोठा गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे.
या संदर्भात काय तुम्ही चौकशीची मागणी केली का?
हंड्रेड पर्सेंट त्यासाठी आम्ही आता कंप्लेंट करून सीबीआयकडे चौकशी करण्यासाठी मागणी करणार आहोत की यांना केलेलं पेमेंट, त्यांचे सर्टिफिकेट सगळे पडताळून बघा आणि यांच्या पेमेंट लाखो रुपयाचं कसं काय होतंय कामगारांचा पगार देत नसताना, याची चौकशी व्हावी अशी आम्ही सीबीआयकडे ऑर्गनायझेशनमध्ये मागणी करणार आहोत.